गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणींनी महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मतदान केल्याने महायुतीचे सरकार राज्यात स्थापन झाले. गेल्या वर्षभरापासून या लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यावर नियमितपणे पंधराशे रुपये प्रति महिना मिळत आहे. जामनेर नगरपालिकेची निवडणूक सुरू झाली असून प्रचाराला वेग आला आहे. लाडक्या बहिणींना मिळणारा अनुदानाचा हप्ता नियमित मिळत असल्याने लाडक्या बहिणी महायुतीच्या उमेदवारावर खुश असतील का? लाडक्या बहिणी कोणाला पावणार, कोणाला मतदान करणार याची चर्चा या निवडणुकीच्या निमित्ताने सुरू झाली आहे. जामनेरच्या नगरपालिका निवडणुकीसाठी बावीस महिला उमेदवार नगरसेवक पदासाठी रिंगणात आहेत. नगराध्यक्षपदासाठी जामनेरचे लोकनियुक्त नगराध्यक्षपद महिला राखीव असल्याने साधना महाजन या बिनविरोध निवडून आल्या आहेत.